नमस्कार. आज आपण एका अम, अशा माहितीवर थोडं बोलूया जी अनेकांसाठी रंजक ठरू शकते, खास करून जे नोकरी सांभाळून भारतीय शेअर बाजारात गुंतवणूक करायचा विचार करत आहेत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे ना दोन शीर्षक आहेत, Indian sharemarket views, portfolios and long term investments आणि दुसरं मराठीत गुंतवणुकीचे विश्व, शेअर बाजारातील अनुभव.
हं. दोन्हीमध्ये माहिती बरीचशी सारखीच आहे.
बरोबर. तर आपण जरा समजून घेऊया की यामागे जी व्यक्ती आहे त्यांची पार्श्वभूमी काय आहे, अनुभव काय म्हणतो आणि हा प्लॅटफॉर्म त्यांनी का सुरू केला नक्की.
हो, सुरुवात त्यांच्या बॅकग्राऊंडने करूया. ते स्वतः आहेत I T professional.
अच्छा.
पण गंमत म्हणजे ते फायनान्स डोमेनमध्ये काम करतात, म्हणजे वित्त क्षेत्रात.
अरे वा.
आणि इतकंच नाही, तर त्यांनी स्वतःच्या समजुतीसाठी आणि विकासासाठी एन I S एमची प्रमाणपत्र पण मिळवली आहेत, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सिक्युरिटीज मार्केटची.
हम्म म्हणजे सेबी मान्यता प्राप्त संस्था आहे ही.
अगदी. त्यामुळे बाजाराची एक चांगली, काय म्हणतात त्याला, पक्की समज त्यांना आली आहे.
म्हणजे हे एक भारी कॉम्बिनेशन झालं, टेक्नॉलॉजी आणि फायनान्स. म्हणजे आय टीमधल्या व्यक्तीचा फायनान्सकडे बघण्याचा दृष्टिकोन कदाचित जास्त डेटा ड्रिव्हन असू शकतो.
असू शकतो नक्कीच. आणि अनुभवाबद्दल बोलायचं झाल्यास तो पण खूप विस्तृत आहे.
कसा? म्हणजे नक्की काय काय केले त्यांनी?
त्यांना भारतीय शेअर बाजारातला अनुभव आहे. इक्विटीज म्हणजे शेअर्समध्ये, डेरिव्हेटिव्हजमध्ये म्हणजे फ्युचर्स ऑप्शन्स आणि कमॉडिटीजमध्ये सुद्धा, म्हणजे सोनं, चांदी वगैरे.
बर.
आणि याशिवाय ते पूर्वी अमेरिकेच्या इक्विटी कॅश मार्केटमध्ये ट्रेडर म्हणून पण काम करत होते.
अरे वा, म्हणजे आंतरराष्ट्रीय अनुभव पण आहे.
हो, पण सध्या त्यांचा मुख्य फोकस आहे भारतीय बाजारात पोझिशनल ट्रेडिंग, म्हणजे काही काळ शेअर्स ठेवून व्यवहार करणे, आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटवर, दीर्घकालीन गुंतवणुकीवर.
आणि हे सगळं ते त्यांची रेग्युलर I T job सांभाळून करतात, हे विशेष वाटलं मला.
बदल स्वतःचा पोर्टफोलिओ स्वतः मॅनेज करणं आणि तेही नोकरी सांभाळून, याला खूप शिस्त आणि कौशल्य लागतं.
नक्कीच. मग याच अनुभवाच्या बेसवर त्यांनी हा माहिती देण्याचा प्लॅटफॉर्म सुरू केलाय का?
अगदी बरोबर. त्यांनी हे व्यासपीठ शेअर बाजार आणि काही विशिष्ट कंपन्यांच्या शेअर्सबद्दल अम, स्वतःची मतं मांडण्यासाठी तयार केलं आहे. हे महत्वाचं मतं.
हं, मत, सल्ला नाही.
नाही, सल्ला नाही. त्यांचा उद्देश हा आहे की त्यांचे विचार वाचकांच्या पर्सनल ग्रोथसाठी, म्हणजे वैयक्तिक वाढीसाठी उपयोगी ठरू शकतील.
आणि टार्गेट ऑडियन्स कोण आहे मग?
मुख्य लक्ष म्हणजे ते नोकरी करणारे व्यावसायिक, जे भारतीय शेअर बाजारात लाँग टर्म व्हिजन ठेवून स्वतःचा पोर्टफोलिओ बनवू इच्छितात.
अच्छा.
आणि पुढे जाऊन ते स्टॉक रिपोर्ट्स आणि गुंतवणुकीवर अजून माहिती देणार आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे.
इथे एक मुद्दा येतो जो त्यांनी स्वतःच खूप हायलाईट केला आहे, तो म्हणजे डिस्क्लेमर, इशारा. आजकाल हे खूप महत्त्वाचं झालं नाही का?
खूप जास्त. कारण सल्ला आणि मत यातली रेषा फार पुसट असते अनेकदा.
बरोबर.
आणि म्हणूनच त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलंय की ते फक्त त्यांची मतं मांडत आहेत, व्ह्यूज.
ते कोणत्याही स्टॉकबद्दल टिप्स किंवा गुंतवणुकीचा थेट सल्ला देत नाहीयेत.
हे पुन्हा पुन्हा सांगणं गरजेचं आहे.
हो, आणि ते असंही म्हणतात की गुंतवणूक करण्यापूर्वी प्रत्येकाने स्वतः आपापलं संशोधन करावं, अभ्यास करावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घ्यावा.
हम्म म्हणजे एका बाजूला अनुभव शेअर करायचा आणि दुसऱ्या बाजूला लोकांना सावध पण करायचं की आंधळेपणाने फॉलो करू नका.
अगदी, एक जबाबदारीची जाणीव आहे त्यात.
बरोबर. म्हणजे थोडक्यात काय, तर एक अनुभवी I T व्यावसायिक, ज्यांना फायनान्स आणि शेअर बाजाराचा चांगला अनुभव आहे, ते त्यांची मतं शेअर करत आहेत, विशेषतः नोकरीवाल्यांसाठी जे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट बघत आहेत. पण परत एकदा, हा सल्ला नाही.
हो, आणि यामुळेच आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, नाही का?
कोणता?
नाकारते आणि फक्त मत मांडते, तेव्हा आपण आपल्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीमध्ये अशा माहितीवर कितपत अवलंबून राहावं?
हम्म विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, म्हणजे आर्थिक जगात आणि विशेषतः या ऑनलाईन माहितीच्या युगात हे मत आणि अप्रत्यक्ष मार्गदर्शन किंवा इनडायरेक्ट गायडन्स यातला नेमका फरक कसा ओळखायचा यावर विचार करायला हवा.